नांदेडमध्ये सध्या जोरदार पाऊस कोसळतोय, त्यामुळे नांदेड शहरातील मुख्य स्मशानभूमी पाण्याखाली गेली आहे. शांतीधाम गोवर्धन घाट हा मुसळधार पावसामुळे पाण्याखाली गेलेला आहे. नांदेडमध्ये मुखेड परिसरात तर मोठ्या प्रमाणावर पाऊस कोसळतोच आहे, मात्र नांदेड शहरात सुद्धा पावसाचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे स्मशानभूमी पाण्याखाली गेलेली आहे. शांतीधाम गोवर्धन घाट पाण्याखाली गेलाय. ही दृश्य नांदेड शहरातली. नांदेड शहरातल्या मुखेड तालुक्यात रावणगाव, हसनाळ या गावांना ढगफुटी सदृश या गावांमध्ये पाऊस झाला. काल रात्रीच्या सुमारास जवळपास 200 मिलीमीटर इतका प्रचंड पाऊस या परिसरात कोसळला, त्यामुळे तिथे सध्या पूरस्थिती आहे आणि पूरस्थितीमध्ये सध्या NDRF, SDRF आणि लष्कराचं पथक सुद्धा कार्यरत झालेलं आहे. बचाव पथकाचं काम सुरू झालेलं आहे आणि नांदेडमधल्या या दृश्यांना.